नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे घोरपडे आता रायाची कॉलर पकडतच रायाला म्हणू लागते, राया लवकरात लवकर सांगा, हे बघ आजपर्यंत तू मला लय नडलाय, पण आज प्रश्न माझ्या आईचा आहे, त्यामुळे खरं खरं बोल आई कुठे? तेव्हा लगेच राया म्हणू लागते, घोरपड्या बासा आता तू लय बोलतोय, हे बघ माझ्या आईचा प्रश्न आहे, त्यामुळे लवकरात लवकर सांग आईला कुठे लपवलंय. तेव्हा आता दोघांमध्ये मात्र भांडण सुरू झालेलं असतं, दोघेही खूपच रागाच्या भरात असतात. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, घोरपड्या खरं खरं सांग आई कुठे? असे म्हणतच आता लगेच जय खालीच एक खोरं पडलेलं असतं, ते हातात घेऊन रायाला मारणार. तेच रायाही आता तिथे बाजूला जे काही पडलेलं असतं ते काठी वगैरे उचलतो आणि घोरपडेला मारू लागतो. त्याच वेळेस आता दोघेही एकमेकांच्या डोक्यात वार करणार. तेच लगेच थांबा असा मोठा आवाज होतो. सगळेजण मात्र आता पाठीमागे वळून बघतात. तर आता जीजी आलेली असते. जीजीने मात्र आता जय आणि राया दोघांनाही एकमेकांना मारण्यापासून थांबवलेलं असतं. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, काय चालू आहे तुम्हा दोघांचं? अरे एकमेकांना मारून टाकणार आहात का? काय चालू आहे? दोघे एकमेकांचे सख्खे भाऊ आहात ना? एकमेकांच्या पाठीला पाठ लावून जन्म दिलाय ना तुम्ही? अरे एकाच रक्ताचे आहात ना? मग असे एकमेकांच्या जीवावर का उठले? खाली फेका ते आधी. आता लगेच आपापल्या हातात जे काय हत्यार असतं ते जय आणि राया दोघेही खाली फेकतात. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागते, राया खरं खरं बोला, लई खोटं बोलला तू, आता लवकरात लवकर सांग कुठे माझी आई? तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, आता मी शेवटचं विचारतोय, सांग लवकर. त्यावर राया म्हणू लागतो, घोरपड्या सांगितलं ना मी आईला कुठेही नेलं नाहीये, खरं तर तू आणि निक्कीनेच काहीतरी केलंय. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, अरे काय चालू आहे? तेव्हा राया म्हणू लागतो, जीजी बघा ना, अहो माझी आई सापडली होती मिस फायरला, पण या घोरपडे आणि निक्कीने मिळून तिला कुठे लपवलंय. तेव्हा जय म्हणू लागते, राया हे सगळं काम तू आणि तुझ्या मिस फायरने केलंय. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, जय उगाच काही बोलू नको, खरं तर ना तुझी ही मैत्रीण निक्की ही तुझ्या आईला घेऊन पळून चालली होती, ॲम्ब्युलन्समध्ये घेऊन पळत होती. खरं तर मी तुझ्या आईला आणि रायाच्या आईला वाचवण्यासाठी हे सगळं केलं, मी त्यांना इकडे घेऊन आले होते, पण त्यानंतर त्या इथून कुठे गेल्या मला खरंच माहिती नाही. तेव्हा जय आता बोट दाखवून म्हणू लागतो, मंजिरी आता पुरे झाला, आता हा सगळा ड्रामा थांबव आणि लवकरात लवकर सांग माझी आई कुठे. तेव्हा मंजिरी लागते, जय अरे असं का वागतोय तू? हे बघ माझ्यावर विश्वास ठेव, या निक्कीवर विश्वास ठेवू नको, ही तुला फसवते, ही खरंच तुझ्या आईला घेऊन पळून चालली होती. तेव्हा निक्की म्हणू लागते, जय असं काहीही नाही, या मंजिरीचं काही ऐकू नको हं. हे बघ जय, खरं तर मोठ्या हॉस्पिटलमध्ये तुझ्या आईचा विलाज व्हावा म्हणून मी तिला तिकडे घेऊन चालले होते, पण मध्येच ही मंजिरी आली आणि तिने तुझ्या आईला पळवलंय आणि कुठेतरी लपवलंय. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, निक्की अगं किती खोटं बोलतेस तू. तेव्हा निक्की म्हणू लागते, खोटारडी मी नाही मंजिरी, तू ये, अगं तूच रायाच्या आईला पळवलं ना, पळून घेऊन चालली होती ना. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, जय हे बघ मी तुझ्या आईला घेऊन चालले होते, कारण ती आई तुझीच नाही फक्त रायाची पण होती आणि तिला वाचवण्यासाठी हिच्या तावडीतनं सुटका करण्यासाठी मी पळत होते, पण ऐनवेळेस त्या कुठे गायब झाल्या मला खरंच काही ती माहिती नाही. खरंच मला असं वाटतंय त्या शुद्धीवर आल्या असतील आणि स्वतःहून कुठेतरी गेले असतील तर.
तेव्हा जय म्हणू लागतो, मंजिरी उगाच खोटं नाटक काही सांगू नको, ती डॉक्टर मला बोलली आई कधीही शुद्धीवरती येत नाही, ती बेशुद्धच असते, मग ती कशी कुठे जाऊ शकते? तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, ए थांबा, काय झालंय तुमचं? तेव्हा निक्की म्हणू लागते, जय या लोकांचं काही ऐकू नको, हा राया आणि ही मंजिरी दोघे मिळून तुला फसवताय, या मंजिरीनेच तुझ्या आईला गायब केलंय. तेव्हा मंजिरी लागते, निक्की अगं किती खोटं बोलशील, अगं खरं तर आईसोबत मलाही किडनॅप करून घेऊन चालली होती ना तू, माझ्या डोक्यात वार केला, मला बेशुद्ध पाडलं आणि मलाही ॲम्ब्युलन्समधनं घेऊन निघाली होती ना. तेव्हा निक्की म्हणू लागते, नाही नाही जय असं नाही आहे, या मंजिरीचं काही ऐकू नको, मी कशाला तिला किडनॅप करू, अरे खरं तर ना मी ॲम्ब्युलन्समध्ये तुझ्या आईला घेऊन चालले होते ना, तेव्हा ही मंजिरी ॲम्ब्युलन्सच्या समोर अशी आडवी झाली आणि मला म्हणाली, निक्की लवकरात लवकर रायाच्या आईला माझ्या ताब्यात दे, नाहीतर बघ मी काय करेल. खरं तर ना हिनेच तुझ्या आईला पळवलंय आणि बघ गाडीतनं पाना काढला आणि माझ्या डोक्यात वार केला रे जय, बघ किती रक्त निघतंय. तेव्हा जय म्हणू लागते, निक्की बास झालं, किती वेळा ती जखम दाखवणार आहे, मला माहिती तुला लागले, आता बास कर आणि आता खरं खरं सांग निक्की, तू खरंच आईला पळवलंय. तेव्हा निक्की म्हणू लागते, जय अरे तू या मंजिरीचं ऐकतोय, हे बघ असं काही नाही आहे, त्या मंजिरी आणि रायावरती विश्वास ठेवू नको. तेव्हा लगेच जय म्हणू लागते, राया आता खरं खरं बोला, शेवट सांगतोय, खरं सांग लवकर. तेव्हा राया म्हणू लागतो, घोरपडे अरे मी का पळू माझ्या आईला, अरे खरं तर एवढ्या वर्षांनी माझी आई मला भेटणार होती ना, मी मी का लपू तिला. तेव्हा जय म्हणू लागतो, राया एक गोष्ट विसरू नको, एवढ्या वर्षांनी फक्त तुला आई भेटणार नव्हती, मला आई भेटणार होती, मग कुठे गायब झाली ती? तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, काय झालंय तुम्हा दोघांचं, अरे आत्ता सध्याला तुम्हाला तुमच्या आईला शोधणं गरजेचं आहे ना, अरे ती माऊली कुठे आहे, कुठल्या अवस्थेत आहे, काय हे बघावं लागेल ना, आणि तुम्ही इथे भांडत बसलाय, तुम्हाला तिची काही चिंता नाही आहे का? अरे इथेच कुठेतरी असेल राया तुझी आई, आणि तुम्हाला दोघांना जर शोधलं ना तर ती नक्की सापडेल. आता बघ इथून दिंडी गेली, त्या वारकऱ्यामध्येच कदाचित तुमची आई सापडेल. आता मात्र त्या क्षणी इकडे विठुरायाचा चमत्कार झालेला असतो. आता रायाची आई खरंच त्या दिंडीतील वारकऱ्यांबरोबरच चाललेली असते. त्याच वेळेस त्या वारीमधली एक बाई म्हणू लागते, अहो मावशी तुम्ही अशा का चाललायत, चला मी तुम्हाला साडी देते. असे म्हणून आता लगेच त्या मावशीने रायाच्या आईला साडी नेसवलेली असते. रायाची आई आता त्या वारकऱ्यांसोबतच हळूहळू दिंडीत निघालेली असते. त्याच वेळेस आता इकडे लगेच राया म्हणू लागतो, जीजी तुम्ही अगदी बरोबर बोलतायत, आईला शोधणं खूप गरजेचं आहे. तेव्हा जीजी म्हणू लागते, हो राया, अरे ती माऊली कुठे गेली, तिची तब्येत कशी आहे, काय कसं हे बघावं लागेल, तुम्ही ते सोडून दोघे भांडत बसलाय. अरे दोघे भाऊ आहात ना, मग दोघांनी जर एक होऊन जर आईला शोधण्याचा प्रयत्न केला ना तर ती माऊली लवकर सापडेल. त्यामुळे भांडण तंटे काय आयुष्यभर करायचे, पण आत्ता तुम्हाला दोघांनाही तुमच्या आईला शोधणं गरजेचं आहे, तुमच्या माऊलीला तुमची गरज आहे, त्यामुळे हे भांडण तंटे लांब ठेवा आणि जा पटकन तिला शोधा. तेव्हा रायम लागतो, घोरपड्या जीजी अगदी बरोबर बोलतायत, आत्ता आपल्या माऊलीला आपली गरज आहे रे, त्यामुळे हे जे काय वाद आहे ते विसरून आपण दोघे मिळून आईला एकत्र शोधूया, चल पटकन. तेव्हा जय लागतो, ठीक आहे चालेल. त्यावर राया म्हणू लागतो, मग तू एक काम कर घोरपड्या, तू तुझी पोलीस फोर्स कामाला लाव आणि मी माझी सिस्टीम सुरू करतो, म्हणजे लवकरात लवकर आई सापडेल.
त्यावर जय म्हणू लागतो, पण एक मिनिट थांब, आईला शोधायला मी तयार आहे, आपण दोघे मिळून आईला शोधूया, पण माझी एक अट आहे. तेव्हा राया म्हणू लागतो, काय आता यात कसली अट? तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, ज्याला कोणाला एक नंबर आई आधी सापडेल ना आई त्याच्याकडेच राहील. तेव्हा राया म्हणू लागतो, ए घोरपड्या उगाच काही बोलू नको, असं काही नाही आहे. तेव्हा जय म्हणू लागतो, नाही असंच आहे, कारण मला माहिती आहे राया तूच आईला गायब केले आणि आई ज्याला कुणाला एक नंबर सापडेल ती त्याच्याकडेच राहील. असे म्हणून जय आणि निक्की लगेच आईला शोधण्यासाठी निघालेले असतात. तेव्हा राया म्हणू लागतो, जीजी अहो बघा ना कसा बोलतोय हा, ही कसली अट आहे, नाही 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 मला मान्यच नाही आहे. तेव्हा जीजी म्हणू लागते, राया मंजिरी थांबा, हे बघा तुम्ही आधी शांत व्हा आणि घरी चला बरं. हे बघा तुम्हाला तुमची आई शोधायची की नाही राया, मग नक्की तुझी आई तुला सापडेल, तो विठुराय नक्की तुझी मदत करेल, तू टेन्शन घेऊ नको, पण आधी मंजिरी तुम्ही दोघेही घरी चला, मला ना मंजिरीशी बोलायचं आहे. असे म्हणून जीजी आता मंजिरीचा हात पकडते आणि ओढतच तिला इकडे घरी घेऊन आलेली असते. आता घरी येताच नाना लगेच म्हणू लागतात, मंजू बाळा अगं कशी आहेस तू, कुठे गेली होती मंजिरी? आता मात्र शशिकला लगेच पडद्याआड डोकावून बघू लागते, तर ही मंजिरी आलेली आहे. तेव्हा शशिकला म्हणू लागते, आली ही अवदसा बॅद आली, म्हटलं होतं बरी चांगली गेली घरातनं, पण नाही इथनं पिच्छा सोडायला तयारच नाही आहे. ही जीजी आणि हा राया तिला जाऊ देईल तेव्हा ना आले परत तिला घेऊन. असे म्हणत आता शशिकला मात्र नाक डोळे मुरडत बघत असते. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, मंजिरी का वागलीस तू अशी, अगं घर सोडून गेली होती ना, आणि काय लिहिलं होतं त्या चिठ्ठीत? काय तर म्हणे मी तुमची इच्छा पूर्ण करू शकत नाही, मी हे घर सोडून चालले असं लिहिलं होतं ना. अगं मंजिरी पण तू एकदाही विचार नाही केला का गं, तू घर सोडून गेल्यानंतर तुझ्या नाना जीजीचं काय होणार आहे मंजिरी? अगं बोल ना मंजिरी, असं का वागली तू? जे काही वागली ना ते मला बिलकुलही पटलेलं नाही आहे मंजिरी. अगं एक आई वडील म्हणून तू आमच्याशी चुकीचं वागली, एक मुलगी म्हणून तुझं काहीच कर्तव्य नाही का? असं कसं घर सोडून जाऊ शकते तू? असे आता खूप काही जीजी मंजिरीला बोलत असते. राया मात्र आता जीजीकडे बघत असतो. त्याच वेळेस इकडे आता नाना जीजीला म्हणू लागतात, उमे शांत हो, हे बघ ती आत्ताच आली ना, मग तिला एवढं काही बोलू नको. तेव्हा मंजिरी मात्र गप्प बसून जीजीकडे बघत असते. त्याच वेळी जीजी रडतच म्हणू लागते, मंजिरी अगं पुन्हा असं नको वागू गं, मी नाही जगू शकत गं मंजिरी तुझ्याशिवाय, तू आमची लेक आहे. हे बघ मंजिरी, लेक म्हणजे फक्त घराची इज्जत नसते गं, अगं घराचा आधार असतो आणि आई वडिलांचं शेवटचं ठिकाण म्हणजे आपली लेक असते गं. लेकीच्या पावलामागे आई वडील चालत असतात आणि म्हणूनच तर पहिली बेटी आणि धनाची पेटी असं म्हणतात ना, ते असंच असतं गं मंजिरी. त्यामुळे लेक ही घरासाठी खूप महत्त्वाची असते मंजिरी. हे कसं समजावून सांगू तुला, तुझ्याशिवाय आमच्या या जगण्याला काहीच अर्थ नाही आहे मंजिरी. असे म्हणत आता जीजी मात्र रडू लागते. त्याच वेळेस आता इकडे शशिकला म्हणू लागते, झालं यांचं रडगाणं चालूच झालं, भरल्या घरात ना नुसते बोंबलत रडत असतात, यांना कुणी समजावून सांगावं, अरे मालिकासुद्धा लाजेल यांच्यासमोर, असं वागतात हे सगळे.
असे आता शशिकला म्हणत असते. त्याच वेळेस राया लागतो, जीजी अहो नका ना मिस फायरला खूप काही बोलू. हे बघा मिस फायर जे काही वागली ना ते चुकीचं वागली मला माहिती आहे, पण प्रत्येक माणूस कधी ना कधी चुकत असतो ना जीजी. प्रत्येक माणसाकडनं एक तरी चूक होतेच ना, दरवेळेस माणूस चांगला वागेल असं थोडंच आहे. पण जीजी माणसाच्या चुकीतनंही काहीतरी चांगलं होत असतं. आता तुम्हीच बघा, मिस फायर जर घर सोडून गेली नसती तर आज मिस फायरला माझी आई सापडली नसती. आज मिस फायरने त्या निक्कीच्या तावडीतनं माझ्या आईला वाचवण्याचा प्रयत्न केला म्हणून तिला माझी आई तरी सापडली ना. जे होतं ते चांगलंच होतं, पांडुरंगाने जे घडून आणलं ना ते अगदी योग्य होतं जीजी. तेव्हा जीजी म्हणू लागते, राया तू जे बोलतोय ते अगदीच काही चुकीचं आहे असं नाही. बरं झालं मंजिरीला तुझी आई सापडली, पण आता काही करून तुला तुझ्या आईचा शोध घ्यावाच लागेल. तेव्हा राया म्हणू लागतो, हो जीजी तुम्ही काळजी करू नका, मी लवकरात लवकर माझ्या आईला नक्की शोधेल. त्याच वेळेस आता लगेच जीजी मंजिरीचा हातात घेते आणि म्हणू लागते, मंजिरी इथून पुढे तू अशी कधीही चूक करायची नाही हं. हे बघ इथून पुढे आम्हाला कधीही सोडून जायचं नाही. तेव्हा मंजिरी लागते, जीजी नाही जाणार इथून पुढे कधीच तुम्हाला सोडून. तेव्हा जीजी म्हणू लागते, पण मंजिरी मला तुझ्याकडनं एक वचन हवंय, ते आधी पूर्ण कर आणि मगच माझ्याशी बोल. तेव्हा मंजिरी राया सगळेजण जीजीकडे बघू लागतात. त्याच वेळेस इकडे आता जय निक्कीवरती ओरडत असतो आणि निक्कीला म्हणत असतो, ए निक्की, ती मंजिरी जे काय आरोप करत होती तुझ्यावरती ते खरे होते का? लवकरात लवकर सांग, कुठल्या भावनेने माझ्या आईला किडनॅप करून घेऊन चालली होती, कुठे घेऊन चालली होती, लवकर लवकर सांगा. तेव्हा निक्की म्हणू लागते, जय अरे काय करतोयस तू, तूही त्या मंजिरीच्या बोलण्यात आला का? अरे खोटं नाटं सांगते ती तुला. अरे खरंच मी तुझ्या आईचा हॉस्पिटलमध्ये विलाज करावा म्हणून तिला घेऊन चालले होते. मलाही तुझ्या आईची पर्वा वाटते रे, कारण ती मंजिरी ती स्वतः तुझ्या आईला रायाच्या ताब्यात देणार होती ना, म्हणून मी हे सगळं केलं. तेव्हा जय म्हणू लागतो, मग मला का सांगितलं नाही तू? हे सगळं करत होती तेव्हा तू मला कळवलं का नाही? तेव्हा निक्की म्हणू लागते, कसं कळू, मगाशी मी तुझ्याशी बोलत होते, दोन मिनटं थांब म्हटलं, तू थांबला का? काही काहीत निघून गेला ना. तेव्हा जय म्हणू लागतो, अगं मग मी डॉक्टरांना आणण्यासाठी गेलो होतो ना, काय गरज होती आईला तिकडनं कुठे घेऊन जाण्याची, तिथेच हॉस्पिटलमध्ये राहिली असती तर आज हे सगळं झालंच नसतं निक्की. जे काही झाले ना ते तुझ्यामुळे झालं आहे. आणि एक गोष्ट लक्षात ठेव, तू कुठल्या भावनेने माझ्या आईला पळवलं होतं हे जर मला समजलं ना निक्की, मग माझी आणि तुझी खैर नाही हं. मग बघ मी काय करेल ते. तेव्हा निक्की मनाशीच म्हणू लागते, अरे बापरे, याला तर माझ्यावरती डाऊट येतोय आणि याला जर कळलं मी का आईला घेऊन पळत होते तर नाही नाही हा मला सोडणार नाही, मला काहीतरी करावं लागेल. तेव्हा निक्की म्हणू लागते, जय अरे मी खरंच सांगते, मी चांगल्याच भावनेने तुझ्या आईला घेऊन पळत होते. अरे तुझ्याकडेच घेऊन यायचं होतं, त्यांचा विलाज करायचा होता ना, हे बघ दुसरं काहीच नाही आहे. पण त्याच वेळेस ती मंजिरी आली आणि तुझ्या आईला घेऊन पळाली. तेव्हा जय म्हणू लागतो, हे बघ निक्की, या सगळ्यात तुझा हात जर असेल ना तर या जयशी गाठ्या बघ, उद्याचा सूर्य तू बघणार नाही, लक्षात ठेव. असे म्हणत आता जय मात्र खूपच भडकलेला असतो. त्याच वेळेस आता इकडे जीजी लगेच मंजिरीसमोर हात धरते आणि लागते, मंजिरी मला वचन दे, इथून पुढे कधीही काही होऊ दे तू असं वागणार नाही, तू कधीही आम्हाला सोडून हे घर सोडून जाण्याचा विचार करणार नाही.
आता जीजीने मंजिरीसमोर हात धरलेला असतो. जीजी वचन मागत असते. मंजिरी मात्र जीजी नानाकडे बघत असते. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, मिस फायर अगं विचार कसला करते, अगं दे की जीजीला वचन, इथून पुढे तू असं कधीच वागणार नाही, सांग लवकर जीजीला. आता मंजिरी लगेच जीजीच्या हातात हात देते आणि म्हणू लागते, जीजी मी तुला वचन देते, इथून पुढे मी कधीही असं वागणार नाही हा. तेव्हा जीजी पटकन आता मंजिरीला मिठी मारते आणि म्हणू लागते, माझी मंजिरी, माझ्या मंजिरीशिवाय मी नाही जगू शकत, असे म्हणून दोघेही आता एकमेकींच्या मिठीत रडत असतात. तेव्हा राया डोळे पुसतच म्हणू लागतो, आता मिस फायरला तिची आई भेटली खरी, पण आता मला माझ्या आईला शोधावं लागेल, त्यामुळे जीजी चला मी निघतो, आम्हाला लवकरात लवकर काही करून आईला शोधायचंच आहे. त्याच वेळेस रायाला लगेच मंजिरी थांबवते आणि म्हणू लागते, राया थांब. आता राया मात्र मिस फायरकडे बघू लागतो. तेव्हा मंजिरी लागते, राया तुझ्या आईला शोधायला तू नाही तर मी पण येणार आहे, आपण दोघे मिळून शोधूया. तेव्हा राया म्हणू लागतो, खरंच मिस फायर? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो. त्याच वेळेस मंजिरी मनाशीच म्हणू लागते, राया अरे तुझी आई भेटली, ती कोण आहे, ती कुठे होती, हे सगळं मला आता जाणून घ्यायचं आहे, पण ती त्यासाठी सापडणं खूप गरजेचं आहे आणि आपल्याला तेच करायचं आहे राया. तेव्हा लगेच राया म्हणतो, मग चल मिस फायर आपण दोघे मिळून आईला शोधूया. राया आणि मंजिरी दोघेही आता आईला शोधण्यासाठी निघालेले असतात. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे आता सगळीकडे आईला शोधल्यानंतरही आईचा काही पत्ता सापडत नाही. तेव्हा राया आता विठुरायाच्या मंदिरात येतो आणि गुडघ्यावरती तिथेच विठुरायासमोर बसतच रडतच म्हणू लागतो, हे विठुराया अरे आता तरी मला माझ्या माऊलीचं दर्शन घडू दे रे, काहीतरी चमत्कार कर. त्याच वेळेस मंजिरी हात जोडत विठुरायाला म्हणू लागते, अरे विठुराया राया त्याच्या आईला भेटण्यासाठी तळमळतोय रे, त्याची ही इच्छा तुला आज पूर्ण करावीच लागेल, तुला काही करून एका मुलाची आणि आईची भेट घडवून द्यावीच लागेल. त्या क्षणी आता विठुरायाच्या मंदिरात जो हार असतो फुलांचा तो लगेच रायाच्या गळ्यात पडतो. देवाने मात्र आता राया आणि मंजिरीला कौल दिले असतो. त्या क्षणी इकडे रायाची आई आता मंजिरीच्या घरी आलेली असते. आता जीजी नाना मात्र तिला घरात घेऊन येतात. आता जय आणि राया दोघांपैकी नेमकं आई आधी कुणाला भेटणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.